Wardha जिल्हा आष्टी तालुक्यातील तळेगाव येथील शेतकरी अतुल कुरवाडे यांनी नोकरीच्या मागे न लागता त्यांनी शेती व्यवसायात अशी काय प्रगती केली आहे की वर्षाकाठी लाखाचे उत्पन्न हे ठरलेच आहे. सहा वर्षांपूर्वी त्यांनी पाच एकरांमध्ये विविध जातीच्या आंब्याची लागवड केली होती. आज या आंब्याची निर्यात होत असून त्यांना यामधून लाखोंचा फायदा होत आहे. शेतीमध्ये आवड असणारे अतुल कुरवाडे हे नोकरी सोडून फळबागेकडे वळले. अतुल कुरवाडे हा तरुण शेतकरी B S C D Pharm करून खाजगी नोकरी करत होता. नोकरीत समाधान न मिळाल्याने हा शेतकरी शेतीकडे वळला व वडिलोपार्जित पाच एकर शेतीमध्ये चौदाशे आंब्याची झाडे लावली व दोन वर्षातच त्यातील साडेतीनशे झाडांना आंबे आले व त्यातून या शेतकऱ्यांनी लाखोचे उत्पन्न कमावले.
चव चांगली आहे का याची?
एक नंबरचं
हो काय?
शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे आपला आंबा, त्यामुळे याची चव फारच आहे.
हा, आलू चांगला आहे का तो? किती प्रकारच्या व्हेरायटी तुमच्या शेतात लावल्या तुम्ही?
पाच प्रकार.
पाच प्रकारचे. कोणकोणते?
दशेरी आहे, केशर आहे, हैदराबादी, हापूस आहे, बॅगनपल्ली आहे, लाल.
येते का विदर्भाची जमीन?
सगळे सगळे आणून झाले माझ्याकडे.
हो का? पाचशे रुपये. किती करा दोन.
दोन हजार सतरामध्ये आपल्या पडीत असलेल्या पाच एकर शेतात अतुल कुरवाडे यांनी चौदाशे आंब्याची लागवड झाडं लावली. यात केशर, हैदराबादी हापूस, दशेरी, बॅगनफल्ली, लालबाग का राजा अशा आंब्यांच्या प्रजातीच्या लावल्या व दोन हजार एकोणीसमध्ये चौदाशे पैकी साडेतीनशे झाडे बहरली व पहिल्याच वर्षी कुरवाडे यांनी साडेतीन लाख रुपयांचे उत्पन्न घेतले व दरवर्षी हे उत्पन्न वाढतच गेले. यंदाची फसल साडेसहा ते सात लाख रुपयेपर्यंत जाईल असे त्यांना विश्वास आहे. गावरान आंबा हा एकेकाळी विदर्भाची बाजारपेठ होती, पण आज गावरान आंबा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. विदर्भाची गेलेली ओळख परत मिळविण्यासाठी आपल्या शेतामध्ये आंब्याची लागवड करून ती चव कायम राखण्याचा शेतकरी कुरवाडे प्रयत्न करीत आहे.
मी उच्च शिक्षण घेऊन तीन वर्ष खाजगी नोकरी केली. खाजगी नोकरी करून जेवढी मेहनत मी खाजगी नोकरीत करत होतो, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढी मेहनत करत होतो तेवढी मला त्याच्यात हे नव्हतं, म्हणजे समाधान नव्हतं. त्यामुळं मग मी असा निर्णय घेतला की मला वाटलं की आपण माझी वडिलोपार्जित पाच एकर शेती आहे, मग याच्यात म्हणजे यामध्ये पानबसण शेती असल्याकारणानं यात कोणतंही पीक होत नव्हतं. तर मी असं केलं, म्हणजे मेहनत घेतली थोडीशी की आंब्याची झाडं लावले. आणि मला असं थोडंफार माहिती होतं की Vidarbha हा आपला गावरान आंब्याची मोठी बाजारपेठ होती, ते कुठेतरी आता विलुप्त झाली हे मला समजलं. पण मग मी म्हटलं की आपण आंब्याचेच काय नाही लावायचे, म्हणून मी याच्यात पाचही एकरात चौदाशे आंब्याचे झाड लावले. चौदाशेपैकी काय केलं की मी दोन टप म्हणजे एक मोठं झाड आणलं, एक चार वर्षाचं झाड कलम आणली. चार वर्षाची कलम मी साडेतीनशे झाडं आणले, तर ती साडेतीनशे झाडं लगेचच दस दुसऱ्या वर्षी यायला लागले. तर पहिल्याच वर्षी मला या साडेतीन झा साडेतीनशे झाडांना साडेतीन लाख रुपये मला उत्पन्न दिलं. आणि पहिल्यापासून माझं कसं आहे की पूर्ण ऑर्गॅनिक शेती केली आहे मी, कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, काहीच नाही. त्याच्यामुळं याला कसं आहे म्हणजे माझे मित्रमंडळी आहे, काही गावातले आहे, आष्टी आहे, तळेगाव आहे, आर्वी आहे, या यातले चिल्लर म्हणजे असे जे छोटे छोटे लोक आहे आपले मित्रपरिवारातले, त्या त्यांनाच हे आंबे मी विकले. तर त्यांना हा माझा ऑर्गॅनिक आंबा असल्यामुळं इतका चांगला आवडला आणि केशरची इतकी डिमांड होती, एवढी मा मागणी वाढली की म्हणजे केशर मी त्या पहिल्याच वर्षी दीडशे रुपये किलोला विकला आणि दशेरी शंभर रुपयाला विकला, बैगनफल्ली ऐंशी रुपयाला विकला आणि हैदराबादी हापूस एकशे वीस रुपये किलो दरानं विकला. तर चिल्लर विक्री करूनसुद्धा मला साडेतीन लाख रुपये पहिल्याच वर्षी उत्पन्न झालं. तर मागच्या वर्षी साडेचार पाच लाख उत्पन्न झालं. आणि सगळं एवढं हे करून आता यावर्षी माझी बाग इतकी आलेली आहे की माझा असा अंदाज आहे की साडेसहा सात लाखापर्यंत माझी यावर्षी बाग जाऊ शकते. शेतकऱ्यांनी पूर्ववत आपली जशी Vidarbha त जशी गावरानी आंब्याची बाजारपेठ होती तशी आपण पुरात ते दिवस आणू शकतो. ते माझ्या म्हणजे लोकांनी फळबाग लावावी, कोणत्याही प्रकारची फळबाग असो, पण आंबे जर लावले तर अजून चांगली मोठी बाजारपेठ आपण निर्माण करू शकतो.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.